shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने भक्तांचे सर्व दुःख आणि क्लेश दूर होतात. त्याचबरोबर सुख, सौभाग्य आणि संतती प्राप्त होते. पंचांगानुसार यावर्षी सोळा फेब्रुवारी म्हणजेच रविवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. हा दिवस गणपती बाप्पांच्या उपासनेला समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि उपासना केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. यावर्षी द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग आणि अमृत सिद्ध योग तयार होत आहे. विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. तसेच संततीच्या प्राप्तीसाठी आणि संततीच्या दीर्घायुष्यासाठी माता हे व्रत करतात. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश स्तोत्राचे, गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप करणे तसेच गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणं शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेबरोबर दानाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. उबदार कपडे तसेच पैसेचं दान केल्याने भक्तांवर गणपती बाप्पांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी वाढते. तसेच या दिवशी एखादी विशेष इच्छा पूर्ण करण्यासाठी काही उपाय केले तर ती पूर्ण होते असे म्हटले जाते. आणि म्हणूनच आज द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही काहीही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. वेदांमध्ये अग्नीला देवता मानले आहे. असे म्हटले जाते की पूजेच्या वेळेस दिव्याचा प्रकाश अंधार दूर करतो, जे अज्ञानाचे प्रतीक आहे. दिव्याचा प्रकाश देवांच्या प्रकाशाचे प्रतीक आहे. दिवा आपल्याला देवांच्या अस्तित्वाची आणि त्यांच्या शक्तीची आठवण करून देतो. पूजा करताना दिवा लावल्याने वातावरणामधील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिवे लावल्यामुळे देव प्रसन्न होतात. दिव्यांचा प्रकाश देवांना आकर्षित करतो असे मानले जाते. दिवा लावणे हे शुभतेचे प्रतीक आहे. दिवे हे नवीन सुरुवात आणि उज्ज्वल भविष्य दर्शवितात.
ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक म्हणून दिवा आहे. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. तसेच घरामध्ये दिवा लावल्याने सुख समृद्धी येते आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून जास्तीत जास्त तुम्ही रात्री साडेनऊ वाजेपर्यंत करू शकतात. या वेळेमध्ये माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये आग आगमन करत असते आणि जर हा असा दिवा आपण आपल्या घरामध्ये लावला तर त्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये ती वास्तव्य करत असते. आता ह्या उपाय करता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात, कणकेपासून दिवा तयार करू शकतात किंवा स्टील, पितळेचा, चांदीचा कोणताही दिवा हा घेऊ शकतात. ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते वापरलं तरीही चालणार आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर मसूरची डाळ जी आहे ती ठेवायची आहे आणि या मसूर डाळीवर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. आता ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायची. ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ हे टाकायचे. तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं आणि माघ महिन्यामध्ये तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसेच तीळ हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. आता देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा त्याच्या फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. तसेच आपल्याला जो पण गणपती बाप्पांचा मंत्र येतो, जसं की ओम गण गणपतये नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः, या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. आता हा दिवा आपण संध्याकाळी लावणार, तर ह्या दिव्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला एवढं टाकायचं आहे जेणेकरून कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी हा दिवा जो आहे तो प्रज्वलित राहील. काही कारणास्तव दिवा शांत झाला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका कुशंका येऊन देऊ नका. पुन्हा त्या दिव्यामध्ये तेल तूप टाका आणि तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायची, देवपूजा करून झा करायच्या अगोदर आपल्याला ही प्लेट तिकडनं उचलायची आहे. ह्या दिव्यामध्ये असणारी जी वात आहे ती आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि हा दिवा जो आहे तुम्हाला पुन्हा स्वच्छ करून वापरता येईल. तसेच ह्या दिव्याखाली जी मसूरची डाळ आहे त्यामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि अशी ही मसूरची डाळ जी आहे ती आपल्याला गोमातेला खायला द्यायची. तर गाय तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर पाणी अर्पण करा, तिची आरती करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला ही मसूरची डाळ जी आहे ती गाईला खायला द्यायची. त्यानंतर तुम्हाला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारून घ्यायच्यात. अकरा प्रदक्षिणा करताना निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर गाईला आपल्या हाताचा स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.